Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद. मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात GN news. भुसावळातील 25 लाख 42 हजाराच्या लुटीचा 48 तासातच पर्दाफाश, ड्रायव्हरच निघाला मुख्य सूत्रधार. सहा आरोपी पोलिसांच्या ताब्यात, 23,42,000 रुपये जप्त. सविस्तर वृत्त असे आहे की भुसावळ तालुका पोलीस स्टेशन हद्दीत गाजलेल्या 25,42,000 रुपयाच्या लुटीच्या गुन्ह्याच्या अवघ्या 48 तासात पर्दाफाश केला आहे. या प्रकरणात फिर्यादी हे ज्या रॉयल कंपनीत खाजगी नोकरी करतात, त्याच कंपनीचा ड्रायव्हर शाहिद बेग हाच या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार असल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी शाहिद बेगसह एकूण सहा आरोपींना अटक केले असून त्यांच्याकडून लुटीच्या रकमेपैकी 23,42,000 रोख आणि तीन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले आहेत. घटनेची हकीकत जाणून घ्या. दिनांक 28/10/2025 रोजी रात्री 10 वाजून 20 मिनिटांनी फिर्यादी मोहम्मद यासीन हे त्यांच्या कार्यालयातील 25,42,000 रुपये एका बॅगेत घेऊन मोटरसायकल क्रमांक MH 19 BC 5586ने घरी जात होते. मोजे खडके शिवारातील सत्यसाई नगरकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर तीन अनोळखी इसमांनी त्यांच्या चालत्या मोटरसायकलला धक्का दिला. फिर्यादीचा तोल गेल्यानंतर आरोपींनी मोटरसायकलच्या पेट्रोलच्या टाकीवर ठेवलेली पिशवीची बॅग बळजबरीने हिसकावली व ते मोटरसायकलवर बसून पळून गेले. या प्रकरणी भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात भारतीय न्याय दंडसंहिता कलम 309(4), 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपासाची चक्रे आणि गुन्ह्याची उकल. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. तपासात फिर्यादीच्या ड्रायव्हरच शाहिद बेग याच्यावर संशय बळावला. चौकशीत शाहिद बेगने गुन्ह्याचा कट रचल्याची कबुली दिली. टीप देणारा शाहिद बेग हा फिर्यादीच्याच कंपनीत ड्रायव्हर असल्याने त्याला पैशाच्या ने आण करण्याच्या वेळेची माहिती होती. कट रचणारे त्यानेच अकाउंटंट यासीन शेख याच्याकडे पैसे असल्याची टीप त्याचे साथीदार मुजाहिद मलिक आणि मोहम्मद दानिश यांना दिली. गुन्हा करणारे मुजाहिदने हा प्लॅन रावेर तालुक्यातील रसलपूर येथील अझहर फरीद मलक, आमिर खान युनुस खान आणि इजहार बेग इरफान बेग यांना सांगितला. घटनेच्या रात्री या तिघांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन लुटीचा गुन्हा केला. तपासात असेही निष्पन्न झाले की आरोपींनी संगनमत करून कट रचून दरोडा टाकला आहे. त्यामुळे गुन्ह्यात भारतीय दंड संहिता कलम 310 कंसात 2 दरोडा हे वाढीव कलम लावण्यात आले आहे. पोलिसांनी 31/10/2025 रोजी सर्व सहा आरोपींना अटक केली आहे. 1, शाहिद बेग इब्राहिम बेग, वय 25, राहणार भुसावळ, मुख्य सूत्रधार, ड्रायव्हर. 2, मुजाहिद आसिफ मलिक, वय 20, राहणार भुसावळ, कट रचणारा. 3, मोहम्मद दानिश मोहम्मद हाशिम, वय 19, राहणार भुसावळ, कट रचणारा. 4, अझर फरीद मलक, वय 24, राहणारा रसलपूर, तालुका रावेर, प्रत्यक्ष लुटीतील आरोपी. 5, आमिर खान युनुस खान, वय 24, राहणारा रसलपूर, तालुका रावेर, प्रत्यक्ष लुटीतील आरोपी. 6, इजहार बेग इरफान बेग, वय 23, राहणार रसलपूर, तालुका रावेर, प्रत्यक्ष लुटीतील आरोपी. गुन्हेगारी पार्श्वभूमी. आरोपींपैकी काही जण गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असल्याचे तपासात समोर आले आहे. आरोपी क्रमांक 1 शाहिद बेग याच्यावर मलकापूर शहर, बोराखेडी आणि मलकापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात केबल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी क्रमांक 5 आमिर खान याच्यावर रावेर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल आहे. पुढील तपास. आरोपीकडून लुटीच्या रकमेपैकी 23,42,000 रुपये जप्त करण्यात आले असून उर्वरित 2 लाख रुपयाची रक्कम हस्तगत करणे बाकी आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करणे आणि गुन्ह्याचा सखोल तपास करण्यासाठी पोलिसांनी सर्व आरोपींना न्यायालयाने दिनांक 3/11/2025 पावेतो पोलीस कोठडी मंजूर केली असून सदरच्या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक श्री महेश गायकवाड, भुसावळ तालुका पोलीस स्टेशन हे करीत आहेत. तपास पथकातील अधिकारी व अंमलदार: उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संदीप गावित, भुसावळ उपविभाग, भुसावळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री राहुल गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखे जळगाव, पोलीस निरीक्षक श्री राहुल वाघ, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन, पोलीस निरीक्षक श्री महेश गायकवाड, भुसावळ तालुका पोलीस स्टेशन यांच्या अधीनस्थ पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथकातील श्री उपनिरीक्षक रवी नरवाडे, police constable Gopal Gawade, police constable Umakant Patil, police head constable Premchand Sapkale, police Naik Shrikrishna Deshmukh, police Naik Vikas Satdive, police constable Prashant Pardeshi, police constable Rahul Wankhede, police constable Ishwar Patil, चा पो हे कॉन्स्टेबल दर्शन ढाकणे, सर्व नेम स्थानिक गुन्हे शाखा जळगाव, तसेच श्रीमती पूजा अंधारे, police head constable Sanjay Tayde, police head constable Valmik Sonawane, police head constable Sudhir Vispute, police head constable Jitu Thakare, सर्व name Bhusawal taluka police station, police constable Yogesh Mali, police constable Bhushan Chaudhari, police constable Amar Adhade, police constable Prashant Sonar, सर्व name Bhusawal Bazarpeth police station, police constable Pramod Patil, name Raver police station यांच्या पथकाने सदरची कामगिरी केली आहे. आमचे GN न्यूजचे उपसंपादक फिरोज खान यांची खास बातमी. तोपर्यंत पाहत रहा GN news.
एक बैग में रख के वो लेके जा रहा था. अचानक में तीन लोग आया और उसके पास से बाइक ढकल दिया नीचे और उसको नीचे गिराया और उसको धमकी दे के उसके पास से 25 लाख लेके गया था. उस मुताबिक हम भुसावल तालुका पुलिस स्टेशन में रॉबरी का.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.